नमस्कार, मी डॉक्टर सचिन बायकर, जिल्हा आरोग्य अधिकारी जळगाव. जळगाव जिल्ह्यासाठी राज्य शासनाने जी आपल्याला मंजुरी दिलेली आहे, तर यामध्ये आपल्याकडे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना असे एकूण 25 मंजूर आहेत. तर 25पैकी ग्रामीण भागासाठी 18 आहेत आणि मनपा कार्यक्षेत्रासाठी 7 आहेत. तर ग्रामीणचे जे 18 आहेत, तर 18चे 18 मागील एक 2 वर्षापासून कार्यान्वित झालेले आहेत आणि नियमितपणे कामकाज चालू असतं. आपला दवाखाना या ठिकाणी एक वैद्यकीय अधिकारी, एक स्टाफ, एक आरोग्यसेवक आणि 2 सफाई कर्मचारी असं 5 जणांची नियुक्ती केलेली आहे. तर यामध्ये पूर्वी या ठिकाणी MBBS डॉक्टरची अट होती, त्यानंतर ती अट शिथिल केलेली आहे. आपण प्राधान्यानं MBBS वैद्यकीय अधिकारी यांची त्या ठिकाणी नियुक्ती करतो आणि MBBS जर उपलब्ध होत नसेल तर मग BMS आपण डॉक्टर उपलब्ध करतो. यासाठी नगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये कुठला एरिया निवडायचा, शासकीय वास्तू असावी किंवा जर शासकीय उपलब्ध नसेल तर भाड्यानं इमारत घ्यायची, तर याचे सर्वस्वी अधिकार माननीय जिल्हाधिकारी यांनी तालुकास्तरीय जी समिती आहे त्यांना दिलेली आहेत. या समितीने ज्या ठिकाणी शासकीय इमारत उपलब्ध होत नाही त्या ठिकाणी भाडे स्वरूपात ती वास्तू घ्यावायची आहे, यासाठी भाडे करार केला जातो. स्थानिक भाडे जे काही असेल रेडी रेकनरनुसार ते भाडे निश्चिती करण्यासाठी मुख्याधिकारी आणि तालुका आरोग्य अधिकारी यांच्या समन्वयाने हे कामकाज केले जाते. यासाठी राज्याकडून जो काही अनुदान आपल्याला जिल्ह्याला उपलब्ध होते तर ते अनुदान आपण त्या तालुकास्तरीय जी समिती आहे त्यांचे एक स्वतंत्र खाते आहे, तर त्यांना आपण वर्ग करतो आणि त्यामार्फत त्याचा विनियोग केला जातो. त्या ठिकाणी लागणाऱ्या काही सुविधा आहेत तर त्या सर्व सुविधा नियमित त्यांना उपलब्ध करून देणे हे तालुका आरोग्य अधिकारी आणि मुख्याधिकारी नगरपालिका यांची ती प्राथमिक जबाबदारी आहे. आपल्याकडं ग्रामीण भागातले जे 18 दवाखाने आहेत तर त्यापैकी धरणगाव येथे सध्या वैद्यकीय अधिकारी उपलब्ध नाहीत, परंतु बाकी सर्व ठिकाणी वैद्यकीय अधिकारी उपलब्ध आहेत. तर या दवाखान्याचा जो वेळ आहे दुपारी 2 ते रात्री 10पर्यंत असा वेळ शासनाकडून दिलेला आहे. बऱ्याचदा संध्याकाळी 9-10पर्यंत रुग्ण येत नाही, त्यामुळे ते वैद्यकीय अधिकारी शेवटचा रुग्ण असेपर्यंत इथं कामकाज करतात. मागच्या 1-1.5 वर्षाचा जो काही अनुभव आहे तर या ठिकाणी साधारणतः एक 15 ते 20 रुग्ण दररोज OPDसाठी येतात. त्या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांना वैद्यकीय अधिकारी यांच्यामार्फत तपासणी केली जाते. त्याचं जे रेकॉर्ड आहे OPDचं रजिस्टर, तर ते दररोज ते सॉफ्टवेअरमध्ये अपडेट केलं जातं, त्याचा फोटो वगैरे टाकला जातो, ते नियमित त्यांचे GPSचे फोटो वगैरे घेतले जाते. या सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना बायोमेट्रिक उपस्थिती बंधनकारक केलेली आहे आणि त्यानुसार त्यांचं वेतन अदा केलं जातं. या ठिकाणी जर वैद्यकीय अधिकारी उपस्थित नसतील किंवा कर्मचारी उपस्थित नसेल किंवा दवाखाना बंद आढळून आला असेल तर अशा ठिकाणी आम्ही चौकशी करू आणि त्यावर संबंधितावर कारवाई करू.
सर, संबंधित संघटनेने पुराव्यानिशी आपल्यावरती आरोप केलेले आहेत, त्यावर आपलं काय मत आहे?
त्यांचा व्हिडिओ मी माझ्या पाहण्यात आलेला नाही, परंतु जे काही आरोप असतील तर ते आम्ही त्यानुसार पाहून त्याचं खंडन करू. भ्रष्टाचाराचं कुठं काही स्कोप आम्हाला दिसून येत नाही. उलट मी सांगतो की ग्रामीण भागामध्ये आरोग्य यंत्रणा चांगल्या पद्धतीने कामकाज करते. शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं शहरी भागासाठी जिथं आरोग्यसेवा म्हणजे अडचण होते आणि जिथं गरजा वाढलेल्या होत्या आरोग्याच्या, तर त्या ठिकाणी ही सुविधा उपलब्ध केल्यामुळं निश्चितच नगरपालिका क्षेत्रात नागरी भागामध्ये ह्या सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. साधारणतः वर्षभरामध्ये आमचे जवळपास 70,000पेक्षा अधिक रुग्ण यामार्फत आम्ही तपासणी केलेली आहेत आणि त्यांना त्या सेवा उपलब्ध झालेल्या आहेत आणि ते रुग्ण समाधानी आहेत.
सर, संघटनेने GPS photo लोकेशनसह आपले पुरावे सादर केलेले आहेत आणि ते आम्ही तुम्हाला दिले, याच्यावर आपलं काय मत आहे? त्या फोटोंमध्ये दवाखाने बंद दिसत आहेत की चालू दिसत आहेत?
हे जे आपण काय सादर केलेले आहेत त्यावर आम्ही चौकशी करू आणि त्यानुसार जे चौकशीत आढळून येईल त्यानुसार कारवाई केली जाईल.
सर, या ठिकाणी आपण म्हटलं की प्रत्येक दवाखान्यामध्ये रुग्ण असतात, पण त्यांनी हा पण एक आरोप केला आहे की प्रत्येक दवाखान्यामध्ये आशा सेविका जे तुमच्या ग्रामीणला फिरतात त्यांची जी लिस्ट असते ती दाखवली जाते.
मुळात आशा ह्या ग्रामीण भागामध्ये आहेत आणि आपला दवाखाना नगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये आहे, त्यामुळं आशांचा डायरेक्ट या रुग्णालयाचा डायरेक्ट संपर्क अजिबात येत नाही. आशा ह्या फक्त ग्रामीण भागासाठी आहेत आणि त्या ग्रामीण भागातल्या प्राथमिक आरोग्य केंद्राशी निगडीत आहेत. त्यामुळे शहरी भागातल्या जे आपला दवाखाना आहे त्याच्या आणि आशा स्वयंसेविकेचा दूरदूरपर्यंत कुठेही काही संबंध येत नाही.